आपली चार मुले निर्दयी बापाने विहिरीत टाकून स्वतःची आत्महत्या केल्याची घटना कोऱ्हाळे तालुका राहता परिसरात घडली असून एकूण पाच जीव गेल्याने खळबळजनक घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की येवला तालुक्यातील पत्नी असलेला श्रीगोंदा तालुका नगर येथील रहिवासी अरुण काळे कुटुंबीय, त्याची तीन मुले व एक मुलगी नगर जिल्ह्यातील अरणगाव परिसरातील मेहकरी येथे आश्रमशाळेत शिकत होती. इकडे नवरा बायकोचेच वाद असल्याने बायको नांदायला येत नव्हती. त्याने दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी मेहकरी अरणगावकडे जात आपल्या मुलांना कटिंग करून आणतो अशी येथील प्रशासनाला बतावणी करत चार मुले ताब्यात घेतली व आपल्या मोटारसायकल होंडा शाईन कंपनीच्या मोटारसायकलवर बसून त्यांना नगरमार्गे येवलाकडे घेऊन चालला. वाटेमध्ये तो तू नांदायला आली नाही तर या चारही पोरांना मारून टाकतो अशी धमकी तो फोनवर देत तो नगर मनमाड रोडने सरळ न जाता निर्मळ पिंपरी नजीक आल्यानंतर त्याने निर्मळ पिंपरी निघोज बायपासला मोटारसायकल काढली. या निरागस मुलांना माहिती नव्हते की आपला बाप हा निर्णय घेत असेल, आपल्याला मारून टाकेल. निर्मळ पिंपरीपासून केलवडपर्यंत आल्यानंतर केलवडच्या पुढे व कोऱ्हाळे या गावाच्या मध्ये रस्त्याच्या पूर्वेकडे सुमारे शंभर फूट असणाऱ्या एका नवीनच बांधकाम झालेल्या विहिरीत त्याने आपली चारही मुले फेकली. रस्त्याच्या कडेला मोटारसायकल उभी केली. चारही मुले विहिरीकडे घेऊन गेला. त्यामध्ये एक मुलगी आणि तीन मुले आहेत. मुलांना फेकल्यानंतर त्याने मोबाईल, चप्पल, दारूची बाटली विहिरीच्या कडेला काढून ठेवले व मोटारसायकल रस्त्यावर उभी असल्याने तेथील येणाऱ्या जाणाऱ्या गावकऱ्यांना ही मोटारसायकल बऱ्याच वेळची या ठिकाणी उभी आहे असा संशय आल्याने काही जणांनी त्या विहिरीकडे जात पाहणी केली असता एक मुलगी तरंगलेल्या अवस्थेत बाहेर आली होती व त्याचा मोबाईल आणि चप्पल बघितल्यानंतर उपस्थितांना संशय बळवला. त्यांनी राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांच्याकडे संपर्क साधत सदर घटनेची माहिती दिली. पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी राहता अग्निशमक दलास पाचारण करत घटनास्थळ गाठले. दुपारी साडेबारा वाजता सदर रेस्क्यू ऑपरेशन सुरू झाले. अनेक अडथळ्यांचा सामना करत सुरुवातीला ठीक पाच वाजता तो तरुण, एक मुलगी व एक मुलगा असे तिघांचे मृतदेह काढण्यात अग्निशमक दलाला यश आले. काढलेले मृतदेह राहता ग्रामीण हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. पाच नंतर हलका पाऊस सुरू झाल्याने बचाव कार्यामध्ये अडथळा येत होता. श्रीरामपूर विभागाचे अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, शिर्डीचे डीवायएसपी शिरीष वमने यांनी घटनास्थळी भेट देत पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांच्याकडे घटनेच्या सखोल बाबी जाणून घेतल्यात. दरम्यान हे हत्याकांड का झाले, यात कुणाचा दोष, ह्या सर्व बाबी तपासून प्रतिक्रिया देऊ असे वाघचौरे यांनी सांगितले. दरम्यान सर्व मृतदेह बाहेर काढण्यात प्रशासनाला यश आलंय.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.